कोण आहे? कोण आहे पिलू? कुठं लावलाय तिने हात? कानाला लावलाय.
म्हणून आपण बी कानाला हात लावायची.
तर आम्ही आता करणार आहोत माहीचे जे बर्थडेचे gift आले होते ते सगळे ओपन. सुरुवात पिलू तू कर. कुठून करायचं? तुला कोणतं पाहिजे पहिलं? हे करायचं ओपन. चला, कुणी दिलंय ते तर वाचूयात पहिलं. शीतल शिंदेने दिलेलं आहे. शीतल शिंदे. अग मग बघायचं काय माही? ये, काय आहे ह्याच्यात?
हे आहे की.
बाबा.
आई पण बसली इथं, आबा पण आलेत बघायला काय काय दिलंय काय नाही.
बाबा, मो एवढा टेडी बघा.
बाबा बघा दुसरा मो.
हो काय पुढे
हं? बघा बघा त्या काय बाहुली दिली आम्हाला.
बघू कसे.
टेडी, ये टेडी का माही. आता दुसरं ओपन करूयात. ही एक ओपन झालंय. तर हे दिलेलं आहे मालिका जाधव त्यांनी दिलेलं आहे फ्रॉक. ओपन करू का?
हा कर ना.
कशाला ओपन करता समजा घेऊन सुद्धा.
वापस ठेवायचं असेल तर दाखवावं लागतंय. आहा बाबा, माऊची फ्रॉक बघा.
असलीच कलर लय आले तुम्हाला.
छान छान. आता मुलगी म्हणजे पिंक कलरच घेते जास्त कलर.
मुलीला पिंक कलरच असतात ना.
बघ माही, तुझा ड्रेस छान आहे का नाही?
त्या का हाता असेच निघू द्या.
छान आहे.
आता दुसरं.
एका गडे घालून बांधून.
तुला आवडला माऊल्या?
आता हा ओपन करूत. आणि ह्याचं मी पॅकिंग काढलंय, ते गाडीमध्येच काढलं होतं, कारण मला नेक्स्ट टी शर्ट पाहिजे होतं हिला घालायला, मी घेतलं नव्हतं सोबत. जी फ्रॉक घातली होती बर्थडेला ती तिला टोचत होती, म्हणून गडबडीत मी ओपन केलं होतं. तर हे जेनी कोणी दिलंय त्याचं आहे हे.
थांब, ही बी कर.
बघ माही,
ते पण त्याचे पण ते वरचे पॅकिंग आहे त्यांचं.
पॅकिंग काढलंय.
आता ते कोणतं कोणी घेतलं काय माहित नाही, पण नाव आहे तर.
व्हिडिओ काढता येईल तसं, पण नाव बघावं लागेल त्याच्यावर. हाय काय माऊ, हिला पण हा थोडासा मोठा होईल. छान आहे तो.
हा नाही, पुढे चालून द्यायला चांगला आहे.
वाढते अंगाचे आहे तो.
हा झाला दुसरा फ्रॉक.
छान आहे हा पण.
आता हा ओपन करूयात.
तिकडं बघ पप्पाकड.
माऊल्या.
हा पण फ्रॉकच आहे पिंक कलरचा. सगळे पिंक पिंक.
करायचं.
ये बघा बाबा काय फ्रॉक.
सगळे pink frock, pink pink pink. माऊल्या pink कसा आहे आमचा.
हा पण पायापर्यंत येतं हिच्या.
तिकडंच लावता येते मला.
हा ठेव, दुसरं बघू आपण, दुसरं बघूयात. आता हे करूयात ओपन.
ही पण बाहुलीच आहे.
हे दिलेले लबली कुमारी.
लवली कुमारी.
हा ते माझ्या ऑफिस मधले.
हम्म.
तोंडात घालू नको ते. बाबा आणखीन एक टेडी.
बाबा अस्वल.
असं आहे का? माय.
कोण कोण आहे बाबा?
मौल्या.
किसी मौला किसी.
गेल्या तिथे आता.
धर धर कोण धर.
घे.
घे.
घेते.
घे तू.
त्याच्यात घालू घालू ठेवली.
baby लागली त्याला.
त्याला नाही घ्यायची नाही.
आता हे पण, हा पण मी एक बॉक्स ना तिथंच ओपन केला होता. ह्याच्यात काय बघूयात आता. ओपन करायचंय इथून.
तिच्यावर नाव लिहिलेलं नाही का?
होत काढलं नाही तिने.
नाही, ते पॅकिंग फोडली नाही ना. ते ड्रेस पाहिजे होता तिला, ती माईने खराब केला होता.
कुठून ओपन करायचं याचं?
त्याला कट मार ना साईडनं कुठंतरी.
काय माही याच्यात?
बाट टब आहे का काय?
बाथ टब आहे हा.
काय?
टब आहे, टब, बाथ टब. ओपन करूयात.
म्हणजे
आंघोळ करण्यासाठी तिला
आणि ह्याच्यात कशी आंघोळ करायची?
ही फुगवायचं असतंय.
हा, आणि टब बनवतोय होय.
हा. हा, मग ह्याच्यात पाणी टाकायचं, मग आमची माऊ त्याच्यात आंघोळ करणार आहे का नाही पिल्लू?
याच्यासोबत त्याचा पंप आला का नाही?
नाहीये पंप वगैरे काय नाहीये ह्याच्यावर. आहे ना, कसं काय करायचं ते आपण नंतर फुगू ह्याला.
इथं आहे का पंपानं हवा मारायची?
हे आपण नंतर बघू. आता कोणतं? आता हे हे कोणी दिलंय? सुषमा ढमारे. सुषमा ढमारे तर्फे माहीला सप्रेम भेट.
माहीला सप्रेम भेट.
हा. बघ भाऊ, ह्याच्यात बघ काय.
अरे त्याचं नाक वडवायला येत नाही तोंड.
बाबा काय हे? बघ.
एवढ्या गेम.
गेम.
गेम खेळायचा.
बघ ह्याच्यावर काय काय बनवता येते आपल्याला. गाडी बनवता येते. हे काय म्हणते त्याला? काय माहित काय.
पवन चक्की वाटतं काहीतरी.
ही एक कोणता तरी प्राणी आहे वाटतं. नंतर माहित नाही काय काय घर बनवू शकतो आपण ह्याच्यातून. हे सगळं काढल्याच्या नंतर बाजूला. हा, पवनचक्की पण बनवू शकतो. बघ आहे काय बघ काय का मम्मा, बघ बरं. आता हा बॉक्स ओपन करू.
ह्याच्यात पण फ्रॉकच आहे.
हे जरा जास्तच मोठी दिसायली अजून.
<laughs> काय माहित ओपन केल्याचं.
ही होय. 2 वर्ष लय येते ती. तिथून पुढं वर्षभर तर घालता येते.
छान आहे हा फ्रॉक.
हम्म.
इथे हिला फ्रॉक 2 वर्ष
छान आहे की.
फ्रॉक छान आहे.
नाही. हा.
पुन्हा घेतली आहे ते.
त्याच्यावर मी पॅकिंग काढलं होतं ते. बघा छान आहे, व्हाईट कलर मध्ये. काढायचंय ते बाहेर.
व्हाईट कलर तरी कुठं दिसायला जरा.
नाही पण कलर छान आहे.
पिस्ता कलर आहे, पिस्ता कलर आहे.
दोन रंगी कलर दिसायला.
पिस्ता कलर आहे, मस्त आहे.
फिरता कलर आहे.
आता हे आहे प्रदीप होजेरी, मी माझ्या मैत्रिणी. हो थांबा, ओपन करू.
झालं का तिकडले?
मोल्या ए
बरे.
करवायचे आपल्या.
मोल्या, हा गामल्या मोल्या.
तर जायचं फरक तर घालायचं ना तिला.
होय, तिसरी तारखेपर्यंत जाऊस तर
हं.
झालंय. आई बाबा, कॅडबरी मग बघ, कॅडबरीचा बॉक्स बघ तुला केवढा दिलाय धर. आणि ही आहे खानाचा फ्रॉक,
काय?
खानाचा फ्रॉक म्हणते त्याला.
खणाचा फ्रॉक.
वाव, छान आहे मग बघ,
छान आहे.
खानाचा फ्रॉक छान आहे.
समजा घड्या उपयोग करू आता घड्या घालून चांगले चांगले.
कण शिलाईचं आहे.
आणि ह्या कॅडबरी, एवढी मोठी कॅडबरी बघ.
बघू कसली मध्ये बाहेर बाई कॅडबरी.
मध्ये सगळ्या सगळ्या प्रकारचे कॅडबरी असतात.
हं. किती हौसानं घेऊन आले तर तिला gift.
वेगळ्या पद्धतीचं आहे की भारी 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 आहेत बरं का सगळे.
हे साळाचं जम्पर. ती का हलका का फ्रॉक बघू.
बाबा Cadbury.
काढा.
Gems Dairy Milk 5 star.
झाले का? एवढंच होते?
हो झाले, आणखीन दुसरे झाले वाटतं, दुसरे आहेत आणखीन. ते आईने घेतलेलं, कोमलने घेतलेलं.
दाखवा ना मग ते.
ही एक राहिलं, आणखीन एक
त्याला सगळं पालथं केलं की ते
करू द्या.
हा पण छान आहे का?
हा आईने घेतलेला आहे फ्रॉक.
कारण हा लगेच येऊ शकतोय.
हा लगेच येते तिला.
आणि ही बी लगेचच पाहिजे तिला.
हम्म.
ती पण आता
हा, ही आणि ही जोडी.
हम्म. बाकी ते थोडे मोठे आहेत पलीकडचे.
बाकी थोडे मोठे
बाकीचे आहेत ते मोठे.
हे बाकीचे सगळे मोठे आहेत.
हम्म.
आणखीन कोमलने घेतलेला आणू का?
आणखी
काय राहू द्या, काय आता ते हे झालाय ना, मळालाय की.
काय झालंय कुठं म्हणाला एकदा कुठं एकदा बड्डेच्या दिवशी तर घातलाय थोडा वेळ.
बघा मग तिकडेच असेल वाटतंय.
पॉज करा जरा.
मौल्या डिलेज घातलास.
पप्पा कशी दिसते मी, कशी दिसते मी
तोंडातले हात काढ.
बसा.
पप्पा?
हा द्यांचं नाही, ते हातच काढी ना डोळ्याचा. काय करा सकाळपासून तिकडे तिकडे ते बघ, ते पप्पा काय करायले ते.
कशी दिसते?
मौल्या ढिलेश.
अहो ती पांढरं दिसू द्या की कमरेवर
ढिलेश घातलास मौल्या ढिलेश.
ती बसायली आणि.
आई.
हे बघ, हे बघ.
थांब, असं घे.
ह्याच्यामधला कुठला तरी ड्रेस अश्विनीने घेतलाय आणि रुपाली एक आहे त्यांनी घेतलाय, पण ते त्यांचं ते फोडलं होतं ज्योतीनं, कारण तिला ड्रेस पाहिजे होता, माहीने खराब केला म्हणून. आणि ते अजून एक होतं ना इथं, ते
काय?
पाऊच होता ना.
खोकड्यानेच घालून ठेवा ती ड्रेस.
हा, आणखीन एक ते राहिली डंगरी. डंगरी एक घेतली होती कोणीतरी, त्या दिवशी घातलेली मी तिला बर्थडेच्या दिवशी ड्रेस. ती ड्रेस काढल्याच्या नंतर तो एक ड्रेस घेतला कोणीतरी.
होय.
आणि कवा काढला होता ती?
अहो, त्या दिवशी तिथंच तिला घातला नाही का दुसरा ड्रेस.
माईनं ड्रेस खराब केला त्याच्यामुळे ज्योतीनं.
खराब नाही ना, तिला गरमायला लागलं होतं त्या ड्रेसने लय.
अच्छा.
त्याच्यामुळे काढला होता ती.
मवड्याला.
आणि हे एक बंद पॅकेट आलेलं आहे, राधा साळुंकेने दिलेलं आहे. ओपन करू आपण ते आता. मग तुला पैसे दिले माहियोग.
200ची.
बाबा मावड्या कपडे आपल्या पैसे.
तोंडात घाली,
पैसे बाबा.
पैसा.
तोंडात घाली.
200
पैसा मावल्या पैसा, नुसता पैसा, नुसता पैसा.
पाडतात.
मौल्या मौल्या कशा दिसतोस तू?
बघा हे.
इकडं बघ ना.
ते बघ, ते बघ.
कुठे येणार आहे?
असं सफर.
नाही घराचा काय?
अहो मोरी असं करा ना खाली जरा. ते कसं दिसायले मोरी.
मौल्या ए हा का आपल्या मौल्या.
बघा बघू.
पप्पा कशी दिसते मी?
बबुल्या.
पप्पा कशी दिसते मी?
तिकडे ते बघ, ते बघ, ते बघ काय आले.
ए बबुल्या अंबुशेड्या. हा का आपल्या बबुल्या अंबुशेड्या.
आ ते बघ इकडे काय बघ.
तर कोमलला माहीला हे हा घेतलेला आहे टॉप आणि हे घेतलेला आहे स्कर्ट. स्कर्ट टॉप घेतलेला आहे असं. आणि ही घेतलेली आहे माहीला सायकल. ब्ल्यू कलर मध्ये घेतलेली आहे, कारण तिथं रेड किंवा पिंक कलर नव्हता, त्याच्यामुळे ब्ल्यू कलरच घेतला. ये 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 बघा म्हणा पप्पा माझी सायकल. ही आहे कोमलचं gift. P P P P P P P पी पी पप्पा पप्पा पी पी छडका छडका आ छडका.
आम्हाला उडवितान.
इकडं चला, इकडे इकडे. Dish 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 dish. जाग्यावर.
ओके, जागेवर वळवायची.
चढा चढा.
चला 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 बाबा.
माऊल्या बाबू मना धल कलश की तर माऊल्या.
डिश.
अगं बाबू.
इथं धर.
अगं बाबू माऊल्या धडकीलस की म्हणून. आलं, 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 माऊल्या. अरे नकोय माऊल्या. पुढं नाही.